कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीतील आर्या स्टील या कारखान्यातून स्टीलची चोरी झाली होती. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं पाठपुरावा करून आकाश कापसे, विश्वास पाटील यांना अटक केली. त्यांच्याकडून स्टील आणि ट्रक असं 11,60,000 रुपयांचं साहित्य जप्त केलं. कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीत असणाऱ्या आर्या स्टील या कारखान्यातून ट्रक चालक विश्वास पाटील आणि त्याचा मालक आकाश कापसे यांनी लोखंडी सळी चोरली होती. या संदर्भात गोकुळ शिरगाव पोलिसात गुन्हा नोंद झाला होता. कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीत असणाऱ्या आर्या स्टील या कारखान्यातून ट्रक चालक विश्वास पाटील आणि त्याचा मालक आकाश कापसे यांनी लोखंडी सळी चोरली होती. या संदर्भात गोकुळ शिरगाव पोलिसात गुन्हा नोंद झाला होता. दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळालेल्या माहितीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुकटे, उपनिरीक्षक जालिंदर जाधव, योगेश गोसावी, गजानन गुरव, शिवानंद मठपती, विशाल खराडे, परशुराम गुजरे, प्रदीप पाटील यांच्यासह पथकातील कर्मचाऱ्यांनी Kolhapur आतील सम्राटनगर इथं छापा टाकून चोरलेलं स्टील आणि ट्रक असं 11,60,000 रुपये किमतीचं साहित्य जप्त केलं.